ओम नमो नारायणाय. काल आपण फक्त 15 मिनिटाची ध्यान प्राण जे साधना आहे त्याच्यामध्ये ध्यान कसं करायचं ते तुम्हाला सांगितलं. थोडंसं कालचं तुम्हाला रिव्हिजन करतो. बघा, ध्यान करत असताना पहिली स्टेप सांगितली तुम्ही कोणतेही आरामदायक असणार बसा. दुसरी स्टेप सांगितली होती डोळे बंद करा. तिसरी स्टेप सांगितली होती ज्ञानमुद्रा करा. चौथी स्टेप सांगितली होती हातापायाचे बोटं पायाचे, म्हणजे सुरुवात करायची उजव्या पायाच्या अंगठ्यापासून. म्हणजे समजा मी तुम्हाला सांगितलं की आपण असं उभं राहिलो की दोन पाय असतात, हे दोन हात आहेत आणि हा चेहरावरचा आहे, बरोबर? हे तुम्हाला सांगितलेलं होतं, बरोबर? म्हणजे चौथी जी स्टेप आहे ते हातापायाचे बोटं पाहायचे, ते सांगितलं होते 20 बोटं पाहायचे. मग आता सुरुवात उजव्या पायाच्या अंगठ्यापासून करायची आहे. उजव्या पायाची 5 बोटं झाली की इथं येणार 6वा मंत्र येणार, परत 10वा मंत्र इथं येणार, परत वरून जायचं आहे, परत इथे येणार 11वा मंत्र आणि परत म्हणजे 15वा मंत्र इथे येईल. त्यानंतर 16वा मंत्र डाव्या पायाच्या करंगळीवरती येईल आणि 20वा मंत्र येईल डाव्या पायाच्या अंगठ्यावरती. तिथे 20 मंत्र पूर्ण होतील आणि मग यायचं आहे आज्ञाचक्रावरती. तिथे जो म्हणायचा तो मंत्र म्हणजे ओम नमो नारायणी. एक आवर्तन पूर्ण होईल. असे तुम्हाला किमान 3 आवर्तन करायचं आहे, ती एका मिनिटात पूर्ण होतात. म्हणजे 1 मिनिटाची साधना काल आपण शिकलो. आता राहिली 14 मिनिटाची साधना आपण शिकणार आहे. त्याच्यामध्ये पहिले जे प्राणायाम आहे ते आहे प्राणयोग. आता या प्राणयोगामध्ये थोडक्यात डीप ब्रिदिंग करायचं आहे. डीप ब्रिदिंग, ह्याला वेळसुद्धा आहे 1 मिनिटाची. म्हणजे काय करायचं आहे बघा, श्वास जो आहे तो आपण आतमध्ये भरायचा आहे. 1 ते 5 अंक मोजत श्वास आत छातीमध्ये भरायचा आहे आणि 1 ते 5 अंक मोजत श्वास बाहेर काढून टाकायचा आहे. म्हणजे किती, 10 अंक. श्वास आतमध्ये घ्यायला 5 अंक, बाहेर सोडायला 5 अंक. आतमध्ये घेणे म्हणजे पूरक, बाहेर सोडणं म्हणजे रेचक, बरोबर? म्हणजे आत घेण्यासाठी 5 अंक म्हणजे 5 सेकंद, बाहेर सोडण्याचे 5 अंक म्हणजे 5 सेकंद, म्हणजे 10 सेकंदमध्ये एक आवर्तन पूर्ण होतं. तर एका मिनिटामध्ये किती आवर्तन होतील? सरासरी 6 आवर्तन होतील, बरोबर? म्हणजे एका मिनिटामध्ये 6 आवर्तन करायचं आहे. आता तुम्हाला माहितीच असेल, माणसाच्या आयुष्याच्या गणित जे आहे ते श्वासाच्या संख्येवरती अवलंबून असतं. जेवढा मनुष्य प्राणी कमी श्वास घेईल तेवढा त्याचं आयुष्य काय वाढणार आहे. उदाहरणार्थ मनुष्य सरासरी 16 ते 18 श्वास प्रश्वास घेतो. आपण इथं एका मिनिटात 6 श्वास घेतोय, म्हणजे सरासरी 10 श्वास आपण यामध्ये वाचवलेत, म्हणजे आयुष्यमान आपलं नक्कीच वाढणार आहे. आता ते करायचं कसं आहे बघा, श्वास एका हाताची मुद्रा करायची आहे, म्हणजे ही ज्ञानमुद्रा, एक हात छातीवरती ठेवायचा आहे आणि 5 अंक मोजत हवा छातीमध्ये भरायची आहे आणि 5 अंक मोजत हवा छातीच्या बाहेर काढून टाकायचे, बरोबर? असे 5 आवर्तन करायचे, त्याला 1 मिनिटाचा वेळ लागतो. असे 5 आवर्तन केले की तो प्राणयोग झाला. ओके, थोडक्यात डीप ब्रिदिंग म्हणजेच प्राणयोग. आता ह्याच्यामुळे काय फायदा होतोय बघा, जे रोगग्रस्त लोक व्यक्ती आहेत त्याने जर ही दररोज 5 मिनिटं अभ्यास केला तर त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. म्हणजे ते म्हणजे कॅन्सर अशा असाध्य रोगामध्ये सुद्धा ही 10 मिनिटापर्यंत साधना जर केली तर त्याचा चांगला फायदा त्याला होतो. ब्लड प्रेशर असणाऱ्या व्यक्तीने जर ही केली तर त्याचाही चांगला फायदा त्याला मिळू शकतो. ही झाली पहिली म्हणजे प्राणयोग साधना. त्यासाठी वेळ आहे 1 मिनिटाचा. आता दुसरी जी साधना आहे ती आहे प्राण कुंभक. आता प्राण कुंभक म्हणजे काय हो? आता तुम्हाला थोडक्यात सांगतो. कुंभक म्हणजे काय? श्वास आत घेण्याची प्रक्रिया म्हणजे पूरक आणि थांबण्याची प्रक्रिया म्हणजे कुंभक, बाहेर सोडण्याची प्रक्रिया म्हणजे रेचक आणि बाहेर थांबण्याची प्रक्रिया म्हणजे कुंभक म्हणजे बाह्य कुंभक. म्हणजे श्वास आत घ्या, पूरक करा, श्वास आतमध्ये थांबवा म्हणजे आंतरकुंभक करा, श्वास बाहेर सोडा म्हणजे रेचक करा आणि बाहेर थांबा म्हणजे बाह्य कुंभक करा. ह्या पूर्ण साखळीला आपण म्हणतो प्राण कुंभक साधना. याचा सुद्धा वेळ आहे 1 मिनिटाचा. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, 5 अंक मोजत, 5 अंक म्हणजे 5 सेकंद मोजत हवा छातीमध्ये भरायची आहे. कंटिन्यू असं असं करायचं नाही, सरळ सरळ बाहेर कंटिन्यू 5 अंक मोजत छातीमध्ये हवा भरायची आहे. 5 अंक मोजत छातीमध्येच थांबवायचे आहे आणि 5 अंक मोजत हवा बाहेर काढायची आहे. बाहेर काढल्यानंतर बाहेरच थांबवायचे आहे. म्हणजे सरासरी 20 अंक म्हणजेच 20 सेकंदाला एक आवर्तन पूर्ण होत आहे. तर एका मिनिटाला 3 आवर्तन पूर्ण होत आहे. म्हणजे अजून श्वासाची संख्या आपण काय केली, कमी केली. अशा प्रकारचं हे प्राणायाम तुम्हाला करायचं आहे. आता याचा लाभ सांगतो तुम्हाला. बघा, दम्याचा रोग जर असेल तर तो बरा होतो. शारीरिक क्षमता वाढत असलेल्या खेळाडूंसाठी अत्यंत उपयुक्त अशी ही साधना आहे. म्हणजे खेळाडूंचं काय काय होतं, कसं होतं, शरीर थकत नाही पण श्वास घेता येत नाही, त्यामुळे त्याला थांबावं लागतं. कारण त्याची जी लंग्सची कपॅसिटी आहे ना ती कमी होते. जी लंग्स कपॅसिटी वाढवायचं काम या प्राणायामाच्या माध्यमातून चांगलं होतं. धापण्या, शरीरामधील अडथळे दूर होतात. थोडक्यात ही जी साधना आहे आबालवृद्धासाठी अतिशय उत्तम अशी साधना आहे, ती म्हणजे प्राणकुंभक. ह्याच्यासाठी सुद्धा वेळ आहे 1 मिनिटाचा. आता तिसरी साधना आहे, तिला सुद्धा वेळ आहे 1 मिनिटाचा. या साधनेचं नाव आहे प्राण हृदय. बघा, फार महत्त्वाची अशी साधना आहे, फार सुंदर अशी साधना आहे. याच्यामध्ये काय करायचं बघा, 4 अंक मोजत हवा छातीत भरायची आहे आणि 5व्या अंकाला जोरात झटक्यात बाहेर काढून टाकायचे आहे. थोडक्यात प्रॅक्टिकल तुम्हाला मी करून दाखवतो. बघा, एक मुद्रा करा कोणती आणि 5 अंक म्हणजे 4 अंक मोजत हवा आतमध्ये भरा, 5व्या अंकाला बाहेर काढून टाका. बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही ही साधना केली तर तुम्हाला अतिशय उत्तम, म्हणजे जर बायपास सांगितलं असेल तर बायपासला सुद्धा बायपास मिळवून देऊ शकते, एवढी प्रचंड उपयोगाची अशी ही साधना आहे. तिचं नाव आहे प्राणहृदय. तुमच्या लक्षात येते का बघा, एखाद्या पाईपनं पाणी आपण सोडतो, कुठे ते वाघेत बिगेत सोडतो आणि मध्ये जर घाण अडकली तर आपण काय करतो, एकतर ते पाईप कट करून दोन्ही साईडला जोडतो, जिथं कुठं घाण अडकली तिथं, नाही तर काय करतो, फोर्सेबल पाणी मारतो आणि ते हळूहळू घाण पुढे त्या पाण्याच्या माध्यमातून घेऊन जातो. आपण इथं तेच करायचं आहे, आपल्याला बायपास करायचं नाही, आपलं कट करायचं नाही, ते हाय ते जे काय आहे ते मोकळे करायचे आहे, पाईप मोकळे करायचं आहे. हा अतिशय उत्तम साधना आहे. बघा ही याचा लाभ सांगतो बघा, हृदयाची क्रिया व्यवस्थित चालवते, ही संपूर्ण चैतन्यमय बनवते. बायपासचा सल्ला जर दिला असेल तर सकाळ संध्याकाळी साधारणतः 1 तासभर ही साधना केली तर 100% बायपासला बायपास मिळू शकतो. एवढी लाभदायी साधना आहे, ती म्हणजे प्राण हृदय साधना. हिला सुद्धा 1 मिनिटाचा वेळ आहे. त्यानंतरची चौथी साधना आहे प्राण शुगर साधना. हिला सुद्धा वेळ आहे 2 मिनिटाचा, 2 मिनिटाचा वेळ आहे. ह्याच्यामध्ये काय करायचं बघा, पहिली उजवी नासिका बंद करायची. नासिका बंद करत असताना बघा इथं थोडंसं हाड आहे, त्या हाडाच्या खाली पोकळ जागा आहे तिथं प्रेस करायचं, म्हणजे अंगठ्याने प्रेस करायचे, बोटं बाकीचे बोटं साईडला घ्यायचे, बरोबर. अशा पद्धतीनं एक हात छातीवरती ठेवायचा आणि स्ट्रोक द्यायचा, फक्त हवा बाहेर काढून टाकण्याकडे लक्ष ठेवायचं. हवा आत घेण्याची क्रिया आपोआपच होत असते, त्या निर्मात्याने आपल्याला ती दिलेलीच आहे, ते आपोआप होते, पण बाहेर काढण्याकडे लक्ष ठेवायचं आहे. बघा काय करायचं आहे, अशा पद्धतीने तीच क्रिया उलट दिशेने, अशा पद्धतीने. म्हणजे ही आहे प्राण शुगर साधना. ही जर साधना केली अतिशय उत्तम अशी साधना आहे. बघा तुम्हाला माहिती आहे इडा पिंगला आणि सुषुम्ना हे 3 नाडे आहेत. तिचा उगम कुठं होतो? मुलाधार चक्रात, आणि संगम होतो आज्ञाचक्रावर. म्हणजे इथं त्रिवेणी संगमाचं ठिकाण आहे, विचार विकसित करणारं केंद्र आहे, बरोबर. म्हणजे आपण जेव्हा नासिकेने श्वास घेतो तेव्हा ज्या समजा उजव्या नासिक इडा आणि पिंगला, उजव्या नासिकेने आणि डाव्या नासिकेने श्वास घेणे, उजवी नासिक म्हणजे सूर्याचं प्रतीक, डावी म्हणजे चंद्राचं प्रतीक. दोन्ही नासिकेने जेव्हा श्वास घेतो तेव्हा ती सुषुम्ना नाडी चालू असते, बरोबर. मग आपल्याला दोन्ही नासिका समान चालवायच्या यामध्ये. त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला जे ज्याला डायबिटीस आहे त्यांनाच्यावरती हा चांगला इफेक्ट जाणवू शकतो. ह्याचा लाभ अजून सांगतो तुम्हाला. बघा ह्याच्यामुळं पचनक्रिया चांगली होते, किडनीच्या व्याधीसाठी अतिशय लाभदायक अशी साधना आहे. आणि खास करून तुम्हाला सांगतो, दारू सुटून व्यसनमुक्त होण्यास ही साधना अतिशय महत्त्वाची आहे आणि मधुमेह रोग्यासाठी सुद्धा ही अतिशय महत्त्वाची आहे. जर एखाद्याला दारू प्यायची सवय असेल तर त्याला ही साधना द्या. त्याला सांगू नका अगोदर की तुमची दारू सोडण्यासाठी ही साधना दिली. त्याला एवढंच सांगा की ही साधना कर आणि मग तुला दारू सोडायचं नाही सोडायचं काय तुझं तू बघ, पण ही साधना तू कर. लक्षात आलं? मग ही जेव्हा तू करायला लागतो ना त्यावेळी त्याला दारू पचायची बंद होते. 4 ग्लासवर, 2 ग्लासवर, 1 वेळ आपोआप ती दारू तिची सुटली जाते. अशी प्रचंड अशी साधना आहे ती म्हणजे प्राण शुगर. तिला वेळ आहे 2 मिनिटाची. आता आपल्याला करायचे आहे प्राण वजन साधना. 5 नंबर साधना कुठली आहे? प्राण वजन साधना. ह्याला वेळ आहे 3 मिनिटाचा. सरासरी 60 ते 72 स्ट्रोक एका मिनिटामध्ये करायचे, असे 3 मिनिटाची ही साधना आहे. आता हे प्राणायाम करताना काय करायचं, हवा आत घेण्याची क्रिया ही आपोआप होते, तुम्हाला माहीतच आहे, सांगितलं अगोदर. हवा बाहेर सोडताना एका मिनिटात सरासरी 60 ते 72 स्ट्रोकने हवा जोरात बाहेर सोडायची आहे. म्हणजे तुम्हाला थोडक्यात कपालभाती तुम्ही करत असणारच. कपालभाती म्हणजेच प्राणवजन साधना. आता हे काय करायचं आहे, डायरेक्ट एक मुद्रा करा, कुठलीही कोणती मुद्रा, आता ही मुद्रा आहे ज्ञानमुद्रा, समजा ही पृथ्वी मुद्रा, वजन कमी करायचं पृथ्वी मुद्रा करा. पृथ्वी मुद्रा जर ही केली आणि स्ट्रोक मार, म्हणजे श्वास बाहेर काढण्याकडे लक्ष केंद्रित करा. ही जर साधना केली तर अतिशय सुंदर अशी साधना. हिला वेळ आहे 3 मिनिटं. ह्याच्यामुळे काय होतं बघा, शरीरातील जे ब्लॉकेज आहे ते दूर होतात. शरीराच्या धमनीतील म्हणजे शिरांमधील जे अडथळे आहेत ते दूर होतात. कफ असेल, सर्दी असेल, यातून मुक्ती मिळते. पोट कमी होते, वजन कमी होते. ज्यांचं वजन आणि पोट जास्त आहे त्याने ही साधना सकाळ संध्याकाळी अर्धा तास करा आणि मग बघा किती चांगला इफेक्ट होतोय ते. ओके, आता याला वेळ आहे 3 मिनिटाचा. तर परत लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही पहिली जी साधना केली 1 मिनटं, दुसरी साधना दुसरी 2 मिनटं, तिसरी साधना 3 मिनटं, त्यानंतर 2 मिनटं, अशी ही 5 मिनटं झाली. परत त्यानंतर ही 3 मिनटं 8 मिनटं झाली. आताची जी साधना आहे ती आहे प्राण अष्टचक्र. हिला वेळ आहे 3 मिनटं, म्हणजे 8 आणि 3 11 मिनटं, बरोबर. आता हे अष्टचक्र म्हणजे काय, तर थोडक्यात एक सुभाषित आहे ऋग्वेदात, अष्टचक्रा नवद्वारा देवाना पर्यंत्या. म्हणजे आपल्या शरीरात 8 चक्र आणि 9 दरवाजे आहेत. 9 दरवाजे म्हणजे कुठले? 2 नासिका, 2 कान, 2 डोळे, 6, 1 तोंड, 7, 1 मूत्रद्वार आणि 1 गुदद्वार.
हे 9, हे 9 टोटल. बघा परत, 2 डोळे, 2 कान, 4, 2 नसिका, 6, 1 तोंड, 7, 1 मूत्रद्वार, 8 आणि 1 गुदद्वार, 9, असे 9 दरवाजे आहेत. तर म्हणून आपण ही जी 8 चक्रांची साधना आहे, 8 चक्र आपण नाव तेवढ्यासाठी दिलं आहे की ह्याने काय करायचं आहे, तर बघा याच्यामध्ये 3 मुद्रेचा उपयोग करू शकतो आपण. बघा, एक नासिका बंद करायची आणि हे मधल्या 2 बोटं आहेत, ह्या 2 बोटांनी हवा भरायची अगोदर या नासिकेने, हे मधल्या 2 बोटांनी बंद करायचे आणि उजव्या साईडनं सोडायचे. परत उजव्या साईडनं हवा भरायची आणि डाव्या साईडनं सोडायची. फक्त सोडताना याच्यामध्ये डिस्टन्स सोडायचं, असं सोडायचं नाही, कारण आतून आपण कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर काढतो आणि ऑक्सिजन आत घेतो, म्हणजे दूषित कर्बवायू बाहेर काढतोय, तो वायू परत हातावरती येता कामा नये आणि तोच वायू परत आतमध्ये जाता कामा नये, म्हणून ह्यामध्ये डिस्टन्स घ्यायचे. ही एक मुद्रा. दुसरी मुद्रा काय करायची आहे बघा, हे 2 बोटे इथे ठेवायचे आहे आणि नासिका बंद करायची, उजवी नासिका डाव्या नासिकेने हवा आत घ्यायची, उजव्या नासिकेने बाहेर सोडायची. ही दुसरी मुद्रा. तिसरी मुद्रा काय करायची आहे, ही 2 बोटं आतमध्ये घ्यायची आहेत या पद्धतीने. अशा ह्या प्रकारे 3 मुद्रांच्या माध्यमातून हे प्राणाष्टचक्र हे मुद्रा करायची आहे. हिला थोडक्यात अनुलोम विलोम असं सुद्धा म्हटलं जातं. आणि जर हा हात जर तुमचा थकला असेल तर तीच मुद्रा उलट परत या नासिकेने सुद्धा तुम्ही करू शकता. ही अतिशय सुंदर अशी ही साधना आहे. याच्यासाठी वेळ आहे 3 मिनिटं. याचा लाभ सांगतो. या साधनेमुळे शरीरातील अष्टचक्रे म्हणजे 72 कोटी 72 लाख 10,210 ज्या आपल्या शरीरात नसणारे आहेत त्याची शुद्धी होते. संपूर्ण शरीर निरोगी, कांतिमय आणि बलवान बनतं. हृदयाच्या धमन्यातील अडथळे मोकळे होतात आणि शरीर आणि मन, अध्यात्म व सामाजिक आरोग्य हे तुम्हाला यातून प्राप्त होतं. आणि खास करून इनफर्टिलिटी, HIV, cancer, पांढरे डाग, सोरायसिस आणि किडनीच्या असाध्य रोग्यांनाही ही साधना अर्धा तास जर त्यांनी केली तर ह्याच्यावर चांगला त्याचा परिणाम होऊ शकतो. आता आपण किती मिनटं घेतली बघा, जवळजवळ 11 मिनटं, बरोबर. आता त्यानंतर 7वी साधना आहे, ती आहे प्राण हिलर. ह्याच्यासाठी वेळ आहे 1 मिनिट. आता याच्यामध्ये काय करायचं बघा, श्वास छातीमध्ये भरायचा, हाताने नाक बंद करायचं, समजा नासिका बंद केली, बरोबर. अंगुठी छातीला लावायची, चेन म्हणजे जालिंदर बंद करायचं थोडक्यात, म्हणजे अंगुठी छातीला लावणे म्हणजे जालिंदर बंद करणे, बरोबर. जालिंदर बंद करायचा आणि तोंडामध्ये जे लाळ निर्माण होते ती लाळ 5 वेळा गिळायची, कारण त्यात हिलिंग पॉवर असते थोडक्यात. आता तुमच्या लक्षात आलं असेल काय करायचं बघा, छातीत हवा भरली, नासिका बंद केली आणि ओटी चेन इथं लावली, म्हणजे कुठली ही मुद्रा केली आणि श्वास आत भरल्यानंतर जो सलायवा म्हणजे लाळ आपल्या आतमध्ये जी साठते ती 5 वेळा गिळायची आहे. 5 वेळा ती तयार तुमच्या झाली पाहिजे. ती तयार झाली चांगली व्यवस्थित तर तुमची पचनक्रिया चांगली आहे, तुमचं आरोग्य चांगलं आहे, हे 100% तुम्हाला तुमचे परिचिती तुम्हालाच येऊ शकते, बरोबर. ह्यात क्रिया काय आहेत? हवा भरणे, नासिका बंद करणे आणि चीन अनुवटी जी आहे ती इथं लावणे, म्हणजे थोडक्यात हा जालिंदर बंद करणे. ह्या 3 क्रियाच्या माध्यमातून प्राण हिलर साधना करायची आहे, बरोबर. ह्याचा लाभ काय आहे? गळ्याचे रोग बरे होतात, चेहऱ्यावरील सर्व स्नायूमधील रक्तप्रवाह सुरळीत होतो, चेहरा तजेलदार बनतो आणि विशुद्धी चक्राचे आरोग्य वाढते. आणि एक थोडक्यात तुम्हाला लाळेचं हे सांगतो बघा, आपल्याला प्राण्याला जखम होते, जखम होते त्यावेळी काय करतात ते डॉक्टरकडे जातात नाही, तर दुसरा प्राणी त्याला चाटतो किंवा तोच प्राणी त्याला चाटतो आणि ती जखम बरी होते. म्हणजे त्या लाळेमध्ये एवढी प्रचंड हिलिंग पॉवर आहे की जखमासुद्धा बरी करू शकते, एवढी फुल पॉवर जी आहे ते लाळेमध्ये आहे. आजकाल तुम्हाला आता माहितीच आहे, एखाद्या मुलाला खरचटलं म्हणजे पूर्वीच्या काळात खरचटलं तर आपण असं थुकी लावून पुसत होतो, कारण त्या लाळेमध्ये हिलिंग पॉवर आहे, ते हिलिंग पॉवरमध्ये ती जखम बरी होत होते. पण आजकाल कसं आहे, जर एखाद्या लहान मुलाला काय खरचटलं तेव्हा जर असं केलं तर ती सुशिदा एक कानपाड देऊन ठेवते. कारण काय की एवढं जग जरी चंद्रावर पोचलं, एवढं पुढं विज्ञान गेलं, तरीसुद्धा पूर्वीच्या काळचे जे वैज्ञानिक लोक होते, जे वैज्ञानिक म्हणजे थोडक्यात ऋषीमुनी साधू संत हे त्यावेळचे वैज्ञानिक समजा, त्यांनी ही एक सगळं माहिती करून ठेवली होती. मी तर म्हणतो की जन्माला येतानाच त्या निर्मात्यानं आपला डॉक्टर आपल्या हातात दिला आहे आणि आपली मेडिसिनल प्रॉपर्टी आपल्या तोंडात दिलेली आहे, त्याची माहिती नसल्यामुळं आपण दुसऱ्या डॉक्टरकडे जातोय. चला तर आता पुढचा प्राणायाम घेऊया, ते आहे प्राण कर्ण. ह्याच्यासाठी वेळ आहे 1 मिनिटाचा. एकूण 7 प्राणायाम आपली झाली. आता प्राण कर्ण याच्यासाठीचा वेळ आहे 1 मिनिटाचा. ह्याच्यामध्ये काय करायचं आहे बघा, श्वास छातीमध्ये भरायचा आहे, हाताने नासिका बंद करायची आहे अडवुटी, आणि अडवुटी जी आहे ती चेन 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 अडवुटी ती इथं लावायची, छातीला लावायची आहे. आणि जालिंद्र म्हणजे त्याला म्हणायचं आपण जालिंद्र बोलतो. आणि हवा कानातून बाहेर जाईल, म्हणजे कानातून एक असा आवाज येईल, त्याची ही ओळख असणार आहे की अशा पद्धतीने 5 स्ट्रोक मारायचे. थोडक्यात कसं करायचं प्रॅक्टिकल सांगतो तुम्हाला. हवा छातीत भरली, जालिंदर बंद लावला, नासिका बंद केली, डोळे बंद. आता कुठले दरवाजे ओपन राहिले? मी तुम्हाला 9 दरवाजे सांगितले, त्यातले फक्त आता कानाचे दरवाजे बंद आहेत, बाकी खालून येणारे दरवाजे बंद, डोळे बंद, नासिका बंद, तोंड बंद, राहिले कानाचे दरवाजे बंद. आता जी हवा आतमध्ये आहे तोंडामध्ये ते पुढं स्ट्रोक द्यायचे बघा.
अशा पद्धतीने हवा बाहेर काढायचा प्रयत्न करायचा. असे 5 स्ट्रोक दिले की जेव्हा हळूहळू जेव्हा हवा बाहेर जाईल असा आवाज येईल तेव्हा समजायचं की हवा पूर्णपणे बाहेर जाते. ही अतिशय अशी चांगली साधना आहे. याचे लाभ सांगतो. जर कानानं कमी ऐकू येत असेल तर व्यवस्थित ऐकू येते आणि कानाचे जे विकार आहेत ते पूर्णपणे बरे होतात. आता नववी साधना आहे प्राण ओम किंवा ओंकार. ह्याच्यामध्ये सुद्धा काय करायचं बघा, हवा छातीमध्ये भरायची. ह्याच्यात अचा उच्चार करताना तोंड उघडं ठेवायचं, तोंडाचा चंबू ऊचा उच्चार करताना करायचा आहे आणि बचा उच्चार करताना तोंड बंद करायचा आहे आणि त्याची संवेदना जी आहे ती आज्ञाचक्रावर म्हणजे कपाळावर सोडायची. थोडक्यात प्रॅक्टिकल सांगतो बघा. इंग्लिशमध्ये तुम्हाला सांगतो AUM म्हणजे ओम अशा पद्धतीने ती करायची आहे. ओमचे 3.5 अक्षर आहेत, बरोबर. अ, उ आणि ब आणि अर्धचंद्र, त्या 3 अक्षराचा आपण वापर करायचा आहे. कसे करायचे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो बघा. पूर्ण श्वास भरायचा आहे. अशा पद्धतीने ओमचा जर तुम्ही उच्चार केला तर यासाठी सुद्धा 1 मिनिटाचा वेळ आहे. तर याचे लाभ आहेत. ओंकाराच्या वेगवेगळ्या उच्चाराच्या मध्ये निर्माण होणाऱ्या संवेदना या अशक्त पेशी सशक्त बनवतात. संपूर्ण शरीरात चैतन्याचा ऊर्जेचा प्रवाह चालू ठेवतात. आणि तुमच्या लक्षात आलं की ओमपासून अजून काय होतं, खास फायदा सांगतो तुम्हाला. ओमच्या उच्चाराच्या माध्यमातून ज्या व्हायब्रेशन आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात त्या व्हायब्रेशनद्वारे आपल्या शरीरात असणाऱ्या निद्रिस्त पेशींच्या ठिकाणी चैतन्य ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो आणि ज्या पेशी मृतावस्थेत आहेत त्या पेशींच्या ठिकाणी नवीन पेशींची निर्मिती होते. एवढी प्रचंड ऊर्जा, एवढी प्रचंड व्हायब्रेशन, एवढी प्रचंड स्पंदनं आपल्या ओमच्या उच्चाराच्या माध्यमातून आपल्या शरीरावर निर्माण होतात आणि एवढं प्रचंड आरोग्य आपल्याला प्राप्त होतं. अशा प्रकारे या 9 साधना मी तुम्हाला सांगितल्या. या 9 साधनाची वेळ झाली 14 मिनटं आणि काल जे आपण घेतलं त्याच्यासाठी ध्यानासाठी 1 मिनटं, म्हणजे एकूण 15 मिनिटाची ही साधना आहे. ही 15 मिनिटाची साधना जर तुम्ही केली तर 100% आरोग्य तुम्हाला प्राप्त होईल. म्हणूनच मी एक संकल्पना तयार केली, शरीर हे मंदिर आहे. शरीररूपी मंदिरामध्ये देव कोण आहे तर श्वासरूपी देव आहे. त्या श्वासरूपी देवाची ध्यान प्राणरूपी जर भक्ती केली तर तुमचं संपूर्ण आयुष्य निरोगी आणि आनंदी जगाची शक्ती तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल. जे काय मी तुम्हाला सांगितलं ते तुम्ही निश्चित बघा, त्याचा अनुभव घ्या, स्वतःसाठी करा, इतरांना सुद्धा शिकवा. ह्याच्यामध्ये जर का तुम्हाला काय सुचवायचं असेल तर तुम्ही निश्चितच yogsadguru या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्याच्यामध्ये तुमच्या कॉमेंट बॉक्समध्ये सूचना द्या. त्या पद्धतीने मी अजून तुमच्यापुढे चांगले व्हिडिओ घेऊन येईल. धन्यवाद. ओम नमो नारायण.